नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीतील चौथ्या टप्प्यातील जी काही निवडणूक प्रक्रिया आहे ती पार पडताना आपल्याला बघायला मिळते. विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये चार टप्प्यात निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे आणि आजचा हा अंतिम टप्पा आहे. यामध्ये जवळपास अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला लढत होताना बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे राज्याच्या केंद्रस्थानी आणि चर्चेचा प्रमुख विषय बनलेला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेची एक हाती सत्ता होती, मात्र दोन हजार एकोणावीसमध्ये शिवसेना आणि भाजपची जी एक हाती सत्ता आतापर्यंत आपल्याला बघायला मिळत होती ती त्यांच्या हातातून गेली आणि एकोणावीसमध्ये मात्र इम्तियाज जलील हे खासदार म्हणून आलेले होते. त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आता कुठेतरी या ठिकाणी तिरंगी लढत होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र निवडणुकीच्या दोन दिवसापूर्वी काही घटना घडल्यात आणि त्यामुळं जी तिरंगी लढत या ठिकाणी होणार होती ती आता दुहेरी लढत होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. थेट आमने सामने शिंदे गट आणि ठाकरे गट असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र या दोघात कोण बाजी मारणार यावरती देखील आपण आजच्या या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. मात्र तत्पूर्वी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या अकरा मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड आहे, कोण निवडून येऊ शकतं या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे या अकराही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना रंगलेला आहे आणि अनेक दिग्गज नेत्यांचं एकंदरीतच जी काय आहे ती कसोटी आपल्याला या विविध मतदारसंघामध्ये बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे आपण जर चर्चा केली पुणे, तर पुणेमध्ये आपल्याला तीन दिग्गज नेते एकमेकांच्या विरोधात उभे ठाकल्याचे बघायला मिळतात. विशेष म्हणजे ही खरी लढत जी आहे ती महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातच होताना बघायला मिळणार आहे. खरं तर वसंत मोरे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण निर्मिती या ठिकाणी केलेली होती, मात्र त्या ठिकाणी वसंत मोरे यांना तो जाम बसवता आलेला नाही. त्यामुळं जी काही लढत आहे ती लढत आता रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ या दोघांमध्ये होताना बघायला मिळणार आहे. भाजपकडून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देण्यात आली, तर महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस पक्षाकडनं रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर नव रवींद्र धंगेकर जे आहेत ते पोटनिवडणुकीमध्ये विजयी झालेले होते आणि आता त्यांनी आमदारकीचा राजीनामा देऊन या ठिकाणी खासदारकीची उमेदवारी घेतलेली आहे. आणि त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर पोटनिवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं रवी धंगेकर जे आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं शक्ती प्रदर्शन केलेलं होतं, ज्या पद्धतीनं विजयश्री खेचून आणलेली होती, त्यानुसार सध्या तरी त्यांचंच पारडं पुण्यामध्ये जड असल्याचं बोललं जात आहे. कारण मुरलीधर मोहोळ हे जनसामान्यापर्यंत आणि प्रत्येक मतदारातील जे काही घटक आहेत त्या घटकांपर्यंत ते पोहोचलेले नाही. त्यामुळं पब्लिक फिगर आपण जे किंवा म्हणतो, पब्लिक फेस आपण ज्याला म्हणतो, तो कुठेतरी मुरलीधर मोहोळ नसल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळं कुठेतरी फटका बसताना आपल्याला बघायला मिळेल. विशेष म्हणजे मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिल्यामुळं अनेकांमध्ये नाराजीची लाट होती आणि त्याचाच कुठेतरी फटका आता महायुतीला बसताना आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळू शकतो. मात्र त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर साठ चाळीस अशी एकूणच लढत होताना बघायला मिळणार आहे. साठ टक्केमध्ये जवळपास रवींद्र धंगेकर यांचा विजय निश्चित मानला जातो, तर चाळीस टक्क्यामध्ये कुठेतरी या ठिकाणी मुरलीधर मोहोळ यांचे देखील विजय जो आहे तो निश्चित मानला जातोय. मात्र या दोघांमध्ये आता कोण बाजी मारतं हे सहा जूनला आपल्याला कळेलच. मात्र आतापर्यंत पुण्यामध्ये जवळपास चाळीस टक्क्याच्या आसपास वोटिंग झालेले आहे, म्हणजे पस्तीस टक्के जे काही मतदानाची रेट आहे तो आता ओलांडताना आपल्याला कुठेतरी बघायला मिळत आहे. जे पर्सेंटेज आहेत ते सध्या पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान आहेत आणि सध्या इतकं वोटिंग झालेलं आहे. मात्र वोटिंगला खऱ्या अर्थानं पाच नंतर आता रंगत येताना आपल्याला बघायला मिळेल. पाच ते सात दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वोटिंग होईल आणि त्यातून मात्र शेवटच्या याच्यामधून एक पोल आपल्या हाती येऊ शकतो आणि त्यातून कळेल की नेमकी या ठिकाणी कोण बाजी मारून येणार आहे. तरी अंतिम निकाल जो आहे तो सहा जूनला येणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर बीड बीड नेहमीच राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. विशेष म्हणजे मुंडे घराणं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जी काही ताकद आहे त्यांची ती असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि मोठं राजकीय घराणं असल्याचं देखील सांगितलं जातं. विशेष म्हणजे एकाच घरामध्ये जवळपास तीन पदं होते. धनंजय मुंडे हे देखील विरोधी पक्षनेते होते गेल्या काही काळामध्ये, pankaja munde आमदार होत्यात, प्रीतम मुंडे खासदार होते. त्यामुळे मुंडे घराण्यामध्येच हे तिघही जण राज्य आणि देशामध्ये राजकारण करत असल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. विशेष म्हणजे नंतरच्या काळात आपण जर बघितलं तर एकोणावीस मध्ये pankaja mundeंचा पराभव झाला आणि त्यानंतर मात्र राजकारणामध्ये मुंडे घराण्यातील तिघांपैकी दोघच जण सक्रिय होते. pankaja munde यांना राष्ट्रीय राजकारणामध्ये घेण्यात आलेलं होतं आणि तेच एक भाग म्हणून आता त्यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळं बीडमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध भाजप थेट सामना रंगताना आपल्याला बघायला मिळतोय. विशेष म्हणजे bajarang sonawne यांना राष्ट्रवादीकडून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. शरदचंद्र पवार गटाचे ते अधिकृत उमेदवार आहेत. मोठी ताकद राष्ट्रवादीची बीडमध्ये होती, मात्र राष्ट्रवादी दोन गट पडल्यामुळं ती ताकद कुठेतरी कमकुवत झाल्याचं बोललं जात आहे आणि यातूनच भाजपच्या ज्या काही उमेदवार आहेत pankaja munde यांचा विजय हा निश्चित मानला जातोय. मात्र सध्या तरी बीडचं राजकारण जे आहे ते ओबीसी विरुद्ध मराठा असं रंगताना आपल्याला बघायला मिळत आहे. प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू होती, त्या दरम्यान देखील अशाच पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी सुरू होती की सर्वच जण आपण जर बघितले तर या ठिकाणी या नेत्यांनी आपल्याच जातीचे किंवा आपल्याच याच्यातले वर्चस्वाखाली जे असलेले एकंदरीतच अधिकारी आहेत त्या सर्वांची नेमणूक केलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी कुठेतरी आपल्यावरती अन्याय होतोय असा एकंदरीत सूळ आवळण्याचं काम मराठा समाजातून करण्यात आलेलं होतं आणि त्यातूनच आपण जर बघितलं असेल तर मध्यंतरीच्या काळामध्ये सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये बीडमधील मराठा समाजाचा रोष व्यक्त होताना आपल्याला बघायला मिळत होता आणि त्याच दरम्यान अनेक गावांमधून pankaja munde यांना सभा न घेताच निघावं लागलं हे देखील तितकंच सत्य आहे. आणि याच दरम्यान आपण जर बघितलं तर जे काही भावनिक साथ घालणं किंवा जो काही वातावरण निर्मिती असते ते करण्याचं काम शेवटच्या टप्प्यामध्ये pankaja munde यांनी केलं. खरं तर आपण राजकारणातील मातब्बर घराणे आणि कसलेली राजघराणे ज्यांना म्हणतो त्यातीलच एक मुंडे घराणं आहे. त्यामुळे राजकारणातील सर्व जे काही डावपेच आहे हे pankaja munde यांना चांगलेच ठाऊक आहे. वडिलांकडून अर्थातच ते बाळकडू त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाचा एकंदरीत रोष आपल्यावरती जास्त येऊ नये यासाठी त्यांनी उदयनराजे भोसले यांची शेवटच्या टप्प्यामध्ये सभा लावलेली होती. उदयनराजे भोसले आलेत आणि अपेक्षेप्रमाणेच त्यांनी त्या ठिकाणी भाषण देखील केलं, भावनिक या ठिकाणी मतदारांना त्यांनी केलं. इतकंच काय तर त्यांच्या डोळ्यातून अश्रू देखील आले आणि त्यामुळं कुठेतरी एक वातावरण निर्मिती झाली आणि पुन्हा एकदा मात्र मराठा समाजाच्या मनामध्ये pankaja munde यांच्याविषयी एक सॉफ्ट कॉर्नर तयार झाला आणि त्यातूनच pankaja munde यांचं पारडं जे आहे ते जड वाटत असल्याचं आता सांगितलं जात आहे. तशी शक्यता वर्तवली जाते की सध्या तरी pankaja munde यांचंच पारडं बीडमध्ये जड आहे. मात्र आज आता निवडणुकीचा आता अंतिम दिवस आजचा आहे, आज मतदान पार पडत आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये नेमकी काय एकंदरीतच परिस्थिती आता विविध बूथवरती आणि त्या मतदारसंघामध्ये आहे हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे बीडमध्ये सध्या शेहेचाळीस पॉईंट पंच्याण्णव टक्के इतकं वोटिंग झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर बघितलं असेल तर सध्या विविध बूथवरती pankaja munde यांच्या बाजूने अधिक कल असल्याचा कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे, तशी चर्चा रंगताना बघायला मिळत आहे. आगामी काळात काय होतं हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. आता मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र काय चित्र आहे यावरती देखील आपण भाष्य करणार आहे. विशेष म्हणजे मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर हा बाळासाहेबांनी अठ्ठ्याऐंशी मध्ये जी सभा घेतलेली होती त्या सभेनंतर मात्र या ठिकाणचं चित्र जे आहे ते पूर्णपणे बदललेलं होतं. तोपर्यंत काँग्रेस, समाजवादी पक्ष असे विविध पक्षाचे खासदार या ठिकाणी आपण बघितले होते. मात्र त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजेच अठ्ठ्याण्णव पासून किंवा नव्वदच्या नंतरच्या काळामध्ये शिवसेनेचे अनेक खासदार या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यानंतर आपण जर बघितलं असेल तर चार पंचवार्षिक सलग खासदार राहिलेले chandrakantkhaire हे ठाकरे गटाकडून आता उमेदवार आहेत. महायुतीनं वेळोवेळी या ठिकाणचा गड राखलेला होता. मात्र दोन हजार एकोणावीस मध्ये या गडाला सुरुंग लागलं ते म्हणजे इम्तियाज जलील यांच्या रूपानं. इम्तियाज जलील निवडून आले आणि त्यानंतर मात्र या ठिकाणचं जे राजकारण आहे स्थानिक पातळीवरील ते देखील बदललं. मोठ्या प्रमाणामध्ये पक्षांतर्गतच नाराजी या ठिकाणी शिवसेनेमध्ये ओढून आलेली होती आणि त्याचमुळं एकनाथ शिंदे यांनी जो बंड केलेला होता त्या बंडाला सर्वाधिक पाठिंबा हा छत्रपती संभाजीनगरमधूनच मिळाला होता. आता या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर शिंदे गटाकडनं sandipanbhumre यांना उमेदवारी देण्यात आली आहे, जे की ते शिवसेनेचे उमेदवार आहेत. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जो आहे, जी दुसरी शिवसेना आहे, त्यांच्याकडनं chandrakantkhaire यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तिरंगी लढत होणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र दोन दिवसांपूर्वी अशा पद्धतीनं भावनिक राजकारण या ठिकाणी निर्माण झालं. राजकीय जी काही परिस्थिती आहे ती संपूर्णपणे या ठिकाणी बदलण्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालं. विशेष म्हणजे जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांकडून वेगवेगळ्या पद्धतीनं स्टेटमेंट करण्यात आली, वेगवेगळ्या पद्धतीनं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं आणि त्यातूनच मात्र या ठिकाणच्या मतदारांना आपल्याला नेमकी कोणाच्या पाठीमागं उभं राहायचं हे कळून चुकलं. त्यातच सर्वात मोठी चूक इम्तियाज जलील यांच्याकडून झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कुठेतरी त्यांचा जो काही हक्काची वोट बँक होती ती वोट बँक त्यांच्यावरती नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी भाषण केलेलं होतं, भाषणात जे काही मुद्दे मांडलेले होते त्यावरून कुठेतरी एक नाराजीची लाट त्यांनी स्वतःहून अंगावरती ओढून घेतलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये निश्चितच त्यांच्या बाजूने जे काही झुकतं माप होतं ते कमी झालेलं आहे आणि मुख्य लढत आता sandipanbhumre आणि chandrakantkhaire यांच्यामध्ये होताना आपल्याला बघायला मिळेल. अटीतटीची ही लढत असणार आहे, कारण शहरी भाग जर आपण बघितला तर शहरी भागामध्ये chandrakantkhaire यांचं वलय अधिक असल्याचं बघायला मिळत आहे. सहानुभूतीची लाट आहे.
पूर्वीपासूनचा आणि जवळचा चेहरा अनेकांना वाटतो, त्यामुळे मतदार या ठिकाणी त्यांच्या बाजूने झुकताना आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरीकडे ग्रामीण भागात आपण जर गेलो तर निश्चितच रोजगार हमी योजना हे जे खातं होतं हे sandipanbhumre यांच्याकडे होतं आणि त्यामुळे ग्रामीण भागामध्ये त्यांचं काम देखील होतं आणि त्याच कामामुळे कुठेतरी शेतकरी वर्ग हा sandipanbhumre यांच्या बाजूने झुकताना आपल्याला बघायला मिळतोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये sandipanbhumre यांनी ग्रामीण भागात आघाडी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगरचे जे काही वोटिंग आहे हे जवळपास पंचे पंचेचाळीस ते पन्नास टक्क्याच्या आसपास आतापर्यंत झालेलं आहे आणि यातूनच कुठेतरी आता sandipanbhumre हे आघाडीवर असल्याचं ग्रामीण भागात सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे शहरी भागामध्ये chandrakantkhaire हे आघाडीवर आहे असं सांगितलं जात आहे. मात्र आगामी काळामध्ये कोण या ठिकाणी बाजी मारून नेतं हे बघणं तितकाच महत्त्वाचं राहणार आहे. कोण गड राखणं हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं राहणार आहे. सध्या तरी अटीतटीची लढत होताना आपल्याला दोन्हीही उमेदवारांमध्ये बघायला मिळतंय. जर निवडून जो कोणी या ठिकाणी येईल त्यामध्ये फार मोठा फरक मतांचा असणार नाही. गेल्या वेळी सारखं चित्र यावेळी देखील या ठिकाणी असणार आहे. विशेष म्हणजे इम्तियाज जलील यांचा जो काही विजय पक्का मानला जात होता त्या विजयाला कुठेतरी थड देण्यासाठी अफसर खान हे पुढे आलेत आणि अफसर खान हे देखील चांगल्या पद्धतीनं लीड मिळवताना आपल्याला बघायला मिळतात, चांगल्या पद्धतीनं त्यांना देखील मतदान होताना बघायला मिळतात. त्यामुळं निश्चितच वंचित आणि एम I एमचं जे काही हक्काची वोट बँक होती ती कुठेतरी मतामध्ये विभाजन झालेलं आहे आणि त्यामुळं ही दोन्हीही उमेदवार पिछडीवर पडताना आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र आघाडी घेताना आपल्याला या ठिकाणी chandrakantkhaire आणि sandipanbhumre बघायला मिळतात. तिसरा महत्वाचा चौथा जो महत्वाचा मतदारसंघ आहे लोकसभेचा तो म्हणजे मावळ. मावळमध्ये आपण जर बघितलं असेल तर श्रीरंग बारणे जे आहेत ते उभे आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये संजोग वाघोरे उभे आहेत जे की शिवसेना ठाकरे गटाचे आहेत आणि बारणे हे जे आहेत शिवसेना शिंदे गटाचे आहेत. या ठिकाणी देखील काटेकी टक्कर होत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र गेल्या अनेक याच्यापासून आपण जर बघितलं तर त्या ठिकाणचं राजकारण हे कुठेतरी एक डावी विचारसरणी जी आहे त्याला अंगीकृत करणारं एकंदरीतच त्या ठिकाणचं राजकारण आतापर्यंत आपल्याला बघायला मिळतं. विशेष म्हणजे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत संजोग वाघोरे हे कुठेतरी त्या ठिकाणी त्यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात होतं. त्यातच प्रचाराची ज्यावेळी रणधुमाळी सुरू होती त्यावेळी मात्र श्रीरंग बारणे यांचं पारडं जड होतं. मात्र जसं जसं या ठिकाणी मतदानाचा दिवस जवळ येत गेला तसं तसं कुठेतरी एकंदरीतच आपण जर बघितलं असेल तर वाघोरे यांचं वर्चस्व अधिक वाढत असल्याचं त्या ठिकाणी बघायला मिळत होतं. मात्र काल परवापासून त्या ठिकाणचं वातावरण जे आहे ते संमिश्र झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळं त्या ठिकाणचं चित्र स्पष्ट होणं थोडं या ठिकाणी कठीण आहे आणि त्या ठिकाणी जवळपास म्हणजे फिफ्टी फिफ्टी अशी एकंदरीतच लढत होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. काटेकी टक्कर आपल्याला याही मतदारसंघामध्ये बघायला मिळणार आहे. अहमदनगर जो काही मतदारसंघ आहे लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी देखील थेट लढत ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होताना बघायला मिळत आहे. भाजपकडनं सुजय विखे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं या ठिकाणी निलेश लंके यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर वेळेवरती निलेश लंके यांना ही उमेदवारी घोषित करून शरद पवारांनी राजकीय डाव टाकलेला होता. अहमदनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी निलेश लंके यांची ताकद म्हटल्यापेक्षा आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद त्या ठिकाणी मोठी आहे. शरद पवारांना मानणारा जो वर्ग आहे तो त्या ठिकाणी मोठा आहे आणि त्याचाच फायदा निलेश लंके यांना होणार आहे. विशेष म्हणजे निलेश लंके यांनी दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये कोविड काळामध्ये चांगल्या पद्धतीनं म्हणजे भरीव कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्यामुळं जनतेच्या मनात त्यांच्याविषयी कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर आहे आणि त्याचाच फायदा या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना होणार आहे. कुठेतरी आपली या ठिकाणी उमेदवारी जी आहे किंवा आपला जो विजय आहे तो कुठेतरी धोक्यात आहे आणि धोक्याची घंटा जाणवू लागल्यानंतर सुजय विखे पाटील यांनी थेट नरेंद्र मोदी यांची सभा त्या ठिकाणी लावलेली होती. आपण जर बघितलं असेल तर भाजपच्या अनेक दिग्गज मंडळी ही नगरमध्ये येऊन गेलेली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी सभा घेतलेल्या होत्या. मतदार वळवण्याचे प्रयत्न या ठिकाणी केले जात होते. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून विखे कुटुंबाकडे असलेली राजकीय सत्ता जी आहे नगरची त्या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. कितक्या दिवसामध्ये यांनी नेमकी काय विकास केला अशा अनेक प्रश्नचिन्ह सर्वसामान्यांकडून उपस्थित करण्यात आले आणि सर्वसामान्य कष्टकऱ्याचा मुलगा म्हणून या ठिकाणी निलेश लंके यांना अधिक पसंती त्या ठिकाणचे जनता जी आहे ती देताना बघायला मिळते. त्यामुळं या ठिकाणी निलेश लंके यांचं तरी सध्या पारडं जड असल्याचं बोललं जात होतं. प्रचाराची ज्यावेळी रणधुमाळी सुरू होती त्यावेळी निश्चितच या ठिकाणी निलेश लंके यांचं पारडं जे आहे ते जड होतं. मात्र आता मतदानाचा दिवस आहे, यावेळी मात्र त्या ठिकाणी काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अहमदनगरमध्ये जवळपास बेचाळीस टक्के इतकी वोटिंग आतापर्यंत झालेली आहे आणि आगामी काळामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणचं चित्र असणार आहे हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र सध्या तरी अहमदनगरमधून निलेश लंके यांचा विजय जो आहे तो निश्चित मानला जातोय. मात्र त्या ठिकाणी आता कोण बाजी मारतं हा येणारा काळ आपल्याला सांगणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर शिरूर मतदारसंघ आहे. शिरूरमध्ये अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळ पाटील आहे. आढळराव पाटील यांची ताकद आपण जर बघितलं तर शिरूरमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या वेळी अमोल कोल्हे जे होते ते निश्चितच संभाजी मालिकेमध्ये त्यांनी छत्रपती संभाजी मालिका जी होती त्यामध्ये काम केलेलं होतं. एक पात्र ऐतिहासिक पात्र होतं त्यांचं, त्यामुळं कुठेतरी त्यांच्या बाजूनं एक भावनिक लाट होती. मात्र ती यावेळी भावनिक लाट असणार नाही. त्यामुळं विकासाचे मुद्दे त्या ठिकाणी देखील उपस्थित केले जात होते आणि जो काही निधी खर्च करणं गरजेचं होता तो निधी खर्च करण्यामध्ये कुठेतरी अमोल कोल्हे हे कमी पडलेले होते. अनेक गावामध्ये अमोल कोल्हे यांना थेट प्रश्न विचारण्यात आलेला होता की तुम्ही आमच्या गावामध्ये काय विकास कामं केली आहेत, कशा पद्धतीने केलीत, असे थेट प्रश्न त्यांना या ठिकाणी विचारले जात होते. त्यामुळं सत्तेत नसताना देखील शिवाजीराव आढळराव पाटील यांनी जे आहेत अनेक कामं त्या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळे शिवाजी आढळराव पाटील यांचं पारडं सध्या तरी त्या मतदारसंघामध्ये जड आहेत. मात्र आश्वासनं देताना अमोल कोल्हे यांनी सांगितलं की पुढची पाच वर्ष ही पूर्णवेळ खासदार मी तुमच्यासाठी असणार आहे, त्यामुळं मला निवडून द्या, माझ्या पाठीशी उभा राहा अशी साथ त्यांनी जनतेला घातलेला आहे. आता आगामी काळामध्ये जनता यांच्या संदर्भामध्ये काय निर्णय घेते हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. शिर्डी या ठिकाणी आपल्याला जी लढत होताना बघायला मिळते ती म्हणजे भाऊसाहेब वाघचौरे जे की ठाकरे गटाकडनं आहेत, तर दुसरीकडे सदाशिव लोखंडे जे की शिवसेना शिंदे गटाकडनं आहेत. या ठिकाणी मात्र सध्या तरी सदाशिव लोखंडे यांचं पारडं जड आहेत आणि ती बाजी मारून नेतील अशी देखील चर्चा त्या ठिकाणी रंगताना बघायला मिळते. आगामी काळात काय होतं ही येणारी वेळ आपल्याला निश्चितच सांगणार आहे. मात्र सध्या जी काही परिस्थिती आहे त्यावरती आपण भाष्य करतोय. नंदुरबार या ठिकाणी हिना गावित आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये गोवाल पाडवी आहेत जे की काँग्रेसचे आहेत. भाजप नेता या ठिकाणी आपण जर बघितलं तर हिना गावित यांनी चांगल्या पद्धतीनं कामं केलेले आहेत. त्यामुळं विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर हिना गावित यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं त्या ठिकाणचा आदिवासी बहुल भाग आहे त्यासाठी देखील त्यांनी विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे. त्यामुळं त्यांचं पारडं कुठेतरी जड असल्याचं सांगितलं जात आहे, कारण सत्तेत असल्यामुळं अधिक विकास निधी आणि जनतेची कामं त्या करून देण्यामध्ये यशस्वी ठरलात, त्यामुळं त्यांचं पारडं सध्या तरी त्या ठिकाणी जड आहे. मात्र त्या ठिकाणची लढत आता कशा पद्धतीनं रंगात येते हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं आहे. दुसरीकडे आपण जर या ठिकाणी खानदेशमध्ये गेले तर रावेर हा जो मतदारसंघ आहे निश्चितच त्या ठिकाणी खडसे घराण्याचं वजन हे अधिक असल्याचं आपल्याला गेल्या अनेक काळापासून बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे उमेदवारी जी आहेत भाजपकडून रक्षा खडसे यांना देण्यात आली आहे. मात्र रक्षा खडसे यांची उमेदवारी जी होती ती डेंजर झोनमध्ये होती, त्यांना उमेदवारी देणार की नाही देणार या संदर्भातच अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. कारण त्या ठिकाणचं स्थानिक भाजपमधील जे काही राजकारण होतं ते अगदी वेगळ्या पद्धतीचं होतं, त्यामुळं रक्षा खडसे यांच्या नावाला भाजपच्याच पदाधिकाऱ्यांकडून विरोध दर्शवला जात होता. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये रक्षा खडसे यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण निर्मिती करण्यात आली होती. पक्षातीलच काही कार्यकर्ते त्यांच्या विरोधामध्ये प्रचार करतील अशी देखील राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगलेली होती. मात्र नंतरच्या काळामध्ये या ठिकाणी कुठेतरी त्या कार्यकर्त्यांची समजूत काढण्यामध्ये रक्षा खडसे या यशस्वी झाल्याचं बोललं जात आहे, त्यांना त्यात यश आल्याचं बोललं जात आहे. कारण मध्यस्थी करण्यासाठी भाजपचा जे काही गिरीश महाजन ओळखले जातात संकटमोचन म्हणून, त्यांनी मध्यस्थी केलेली होती आणि त्यांनी मन वळवण्याचं काम केलेलं होतं. मात्र या ठिकाणी देखील आपण जर बघितलं तर श्रीराम पाटील जे आहेत काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. खरं तर या ठिकाणी आता रक्षा खडसे यांचीच विजय निश्चित मानला जातोय, ज्या की भाजपचे उमेदवार आहेत. त्यामुळं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे ज्या पद्धतीने आपण काटेकी टक्कर म्हणतो किंवा अटीतटीची लढत म्हणतो ती होताना आपल्याला या मतदारसंघामध्ये बघायला मिळणार नाही. त्यामुळं निश्चितच या ठिकाणी कुठेतरी आता रक्षा खडसे यांचा विजय जो आहे तो निश्चित मानला जातोय.
दुसरीकडे आपण जर जळगाव बघितलं तर जळगावमध्ये स्मिता वाघ भाजपकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यांच्या विरोधामध्ये किरण पवार आहेत शिवसेना ठाकरे गटाकडनं. या ठिकाणी देखील आपण जर बघितलं तर भाजपची अधिक ताकद आहे. विशेष म्हणजे गुलाबराव पाटील जे की शिवसेनेतून येतात त्यांनी देखील त्या ठिकाणी त्यांची संपूर्ण ताकद जी आहे ती पणाला लावलेली आहे. त्या ठिकाणी शिंदे गटाचा अधिक वलय आहे, अधिक ताकद आहे आणि ती सध्या भाजपच्या बाजूने असल्यामुळं भाजपच्या उमेदवाराचा विजय देखील त्या ठिकाणी निश्चित मानला जातोय. त्यामुळं सर्वाधिक ताकद त्या ठिकाणी शिंदे गटाकडून दिली जाते. मात्र त्या ठिकाणची लढत देखील जी आहे ती रंगात येताना आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी देखील ही चुरशीची लढत मानली जाते. या दोघातून नेमकी कोण विजय होणार हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी या ठिकाणी स्मिता वाघ यांचा कुठेतरी विजय निश्चित मानला जात असल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. जालना मतदारसंघ मात्र सध्या जोरदार चर्चेत आहे, तो म्हणजे एका सरपंचामुळे, म्हणजेच मंगेश साबळे हे एक सरपंच आहेत, तरुण आहेत आणि त्यांनी या ठिकाणी रावसाहेब दानवे, कल्याण काळे यांच्या विरोधामध्ये फॉर्म भरल्यामुळं जालना मतदारसंघ जो आहे तो चर्चेत आलेला होता. विशेष म्हणजे आतापर्यंत पंचवीस वेळा निवडणूक लढलेले खासदार जे आहेत दानवे कुठेही पराभूत झालेले नाहीये. मात्र यावेळी त्यांना फार संघर्ष करावा लागतोय. त्यांचा विजयश्री खेचून आणण्यासाठी त्यांना थेट मोदींची, अमित शहांची सभा त्या ठिकाणी लावावी लागली होती. अमित शहांनी त्या ठिकाणी सभा त्यांच्यासाठी घेतलेली होती. मोठ्या प्रमाणामध्ये ताकदपणाला लावण्याचं काम या ठिकाणी दानवेंना यावेळी केला करावं लागलं. विशेष म्हणजे दानवे यांना जालन्याच्या राजकारणातील चकवा म्हणून ओळखलं जातं. मात्र यावेळी आता चकव्याला चकवा बसणार का असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून उपस्थित केला जात होता. राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगलेली होती आणि आता आपण जर बघितलं असेल तर सध्या परिस्थितीमध्ये कल्याण काळे यांनी आघाडी घेतल्याचं जालन्यामधून कळत आहे. विशेष म्हणजे कल्याण काळे यांच्या बाजूने अधिक वोटर जे आहेत ते झुकताना बघायला मिळतात. सहाव्यांदा उमेदवारी या ठिकाणी रावसाहेब दानवे यांना देण्यात आली आहे. पाच वेळा ते खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. आता सहाव्यांदा देखील विजयश्री ते खेचून आणतात का हे बघणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे. त्या ठिकाणी देखील काटेकी टक्कर होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं जालन्यामध्ये लोकसभा निवडणुकी ची रंगत येताना आपण बघितली होती, ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुका पार पडल्या, एक हाती सत्ता खेचून आणताना किंवा विजयश्री खेचून आणताना रावसाहेब दानवे आपल्याला बघायला मिळत होते. यावेळी मात्र चित्र काहीसं वेगळं झालेलं आहे. त्याला कारणीभूत ठरले ते म्हणजे मंगेश साबळे. मंगेश साबळे यांचं ग्रामीण भागातील तरुणांवरती मोठ्या प्रमाणामध्ये वलय आहे. त्यांच्या अनेक तरुणांच्या मनावरती ते राज्य करताना आपल्याला बघायला मिळतात आणि त्यामुळेच त्यांच्या बाजूने तरुणांची मतं झुकताना बघायला मिळतात. आगामी काळात काय होतं हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी रावसाहेब दानवे, कल्याण काळे यांच्यात थेट सामना होताना बघायला मिळणार आहे. कल्याण काळे हे सध्या आघाडीवर असल्याचं अनेक बूथवरून सांगण्यात येत होतं. अनेक कार्यकर्त्यांमध्ये तशी चर्चा होताना आपल्याला बघायला मिळत होते.
मित्रांनो, या अकरा मतदारसंघांमधील उमेदवारांची कोणाची ताकद किती आहे आणि कशा पद्धतीने आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला नेमकी काय वाटतंय आणि तुम्ही ज्या मतदारसंघातून आहात त्या मतदारसंघामध्ये कोणाची ताकद जास्त आहे आणि कोण विजयी होईल हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटलाय जरूर कळवा. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुढे देखील असेच राजकीय व्हिडिओ बघत राहा. थांबूया तिथं. धन्यवाद.